नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, हिंदू धर्मात आपल्या आराध्य देवतेची पूजा आपण नेहमी करतो. आपल्या इष्टदेवतेशी जोडण्यासाठी पूजापाठ आपण करत असतो. त्यात देवासाठी मंत्र म्हणणे, फुले वाहणे, अभिषेक करणे, नैवेद्य दाखवणे अशा अनेक गोष्टी आपण करत असतो आणि सगळ्यात शेवटी पूजा समाप्ती झाल्यावर आरती आपण करतो. तुम्ही कधी विचार केला आहे का, पूजेनंतर आरती करणे का आवश्यक आहे? या धार्मिक परंपरेमध्ये सखोल अर्थ दडलेला आहे. आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हिंदू धर्मात आपण आपल्या आराध्य देवतेची पूजा करतो स आणि नंतर शेवटी समाप्ती झाल्यावर आरती करतो, ती आपण का करतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंडळी, तुम्ही पाहिले असेलच की प्रत्येक पूजा संपल्यानंतर आरती केली जाते. आरतीशिवाय कोणतीही धार्मिक विधी पूर्ण होत नाही अशी मान्यता आहे. तसेच शास्त्रामध्ये या गोष्टीचा देखील उल्लेख आहे की पूजेची पूर्णता आरतीनंतरच होते. या त्यामुळे ज्योतिषशास्त्रात विशेषतः पूजा झाल्यावर आरती करा असे सांगितले जाते. अनेक शास्त्रामध्ये आरती करणे का महत्त्वाचे आहे याचा उल्लेख आहे. विष्णू धर्मांतर पुराणानुसार असे म्हटले आहे की जो धूप आरती करतो, स्कंद पुराणात सांगते, जर एखादी व्यक्ती मंत्र जाणत नसेल, पूजेची पद्धत माहीत नसेल, पण आरती करत असेल तर देव त्याची पूजा पूर्णपणे स्वीकार करतात. आरती हा शब्द संस्कृतमधील आरात्रिक पासून आलेला आहे. याचा अर्थ अंधार दूर करणे. पूजेच्या शेवटी आरती करणे म्हणजेच प्रकाश आणि ऊर्जेचे आवाहन आहे. आरतीचा अर्थ आहे देवाला आठवणे, त्यांच्याबद्दल आदराची भावना व्यक्त करणे, देवाप्रती पूर्णपणे समर्पित होण्याची भावना म्हणजे आरती असेही म्हणतात. दिव्याद्वारे तुपाच्या दिव्याने किंवा कापुराने आरती केली जाते. काकड आरती, मंगल आरती, शृंगार आरती, धूप आरती, संध्या आरती असे आरतीचे अनेक प्रकार आहेत. मंडळी, आरती का करतात हे आपण बघूया. जेव्हा आपण आरती करतो त्यावेळी प्रकाशाची ज्योत देवापुढे फिरवली जाते. ही ज्योत भक्ती, प्रकाश आणि आत्मज्ञानाचे प्रतीक आहे. पूजेद्वारे जे काही अर्पण केले गेले त्याचे अंतिम समर्पण आरतीमध्ये होते. पूजेच्या वेळी निर्माण होणारी दिव्य ऊर्जा आरतीची ज्योत, घंटा, शंख आणि देवाची स्तुती या माध्यमातून संपूर्ण वातावरणात पसरवली जाते. हे कंपन आपले मन, घर आणि आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा दूर करते. याशिवाय पूजेदरम्यान आपले मन अनेकदा विचलित होते. आरतीच्या वेळी दिव्याच्या ज्योतीकडे एकटक पाहत राहिलो तेव्हा आपण भजन करतो किंवा आरती म्हणतो तेव्हा मन पूर्णपणे भक्तीमध्ये लीन होते. आरती केल्यामुळे ईश्वरीय ऊर्जेचा आशीर्वाद मिळतो. आध्यात्मिकदृष्ट्या पाहिल्यास दिव्याची ज्योत आत्मा आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण ती ज्योत देवापुढे फिरवतो तेव्हा आपण आपल्या आतल्या अज्ञान, भीती आणि भ्रम दूर करण्याचा प्रयत्न करतो. आरतीचा प्रकाश पाहिल्याने आपली दृष्टी आणि मन शुद्ध होते. यामुळे ध्यान आणि मानसिक शांत शांती समाधान मिळते. आरती हा तो क्षण आहे जेव्हा भक्त आणि देव यांच्यात कोणतेही अंतर राहत नाही. हा केवळ एक विधी आहे, एक भाव आहे किंवा भक्त आणि देवाला जोडणारा एक दुवा आहे. आरतीनंतर तिची ज्योत आपल्या हाताने स्पर्श करून कपाळाला लावल्याने म्हणजेच ईश्वरी ऊर्जेचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आरती करताना दिवा फिरवण्याची योग्य पद्धत बहुतेकांना माहीत नसते. आरतीचे ताट हे डावीकडून उजवीकडे ओवाळावे, उजवीकडून डावीकडे कधीच ओवाळू नये. तेलाच्या दिव्याने आरती करू नये. आरती प्रथम परमेश्वराच्या चरणाला ओवाळावी, त्यानंतर नाभीला आणि शेवटी मुखाला ओवाळावी. कापूर आरती करताना संपूर्ण मूर्तीला आरती ओवाळावी. आरती झाल्यानंतर ती जमिनीवर ठेवू नये. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ पूजेनंतर आरती का केली जाते, पुराणात काय सांगितले आहे याविषयी होता. तुम्ही नक्की आरती ही ऐकावी, कधीही ऐकावी, झोपताना ऐका, सकाळी उठल्यावर ऐका, पण आरती ऐकल्यामुळे मन हे खूप शुद्ध आणि आनंदमय होते. आपल्या मनाला एक वेगळाच अनुभव आणि पूर्ण दिवस हा खूप छान जातो. त्याच त्यामुळे तुम्हाला कधीही अस्वस्थ वाटले तर आरती ऐकावी. कुठलीही आरती ऐका, गणपतीची आरती ऐका, भगवान शंकरांची ऐका, विष्णूची ऐका, देवी मातेची ऐका. कुठलीही आरती ऐकल्याने मन हे खूप असे प्रसन्न राहते व आपले मनातील विचारही दूर होऊन जातात. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ आरतीविषयी होता. आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.